अरे अरे अरे. हा,
मला मला समीरजी म्हणाले जास्त आंघोळ करून केस गळतील म्हणून. त्यांना का रात्री पाण्यात होतो. पण समीर सरांना मानलं पाहिजे मला. एक समीर सर असे आहेत ज्यांनी तीन लाख रुपये खर्च केले, दुसरे समीर चौगुले असे ज्यांनी माझ्यासाठी तीन लाख रुपये खर्च केले.
बापरे. दोन्ही समीरचे तेवढ्या दिलदार व्यक्तीचे आहेत. तेच समीर, पहिले समीरचा तुम्ही तुमच्याकडे.
हॅलो,
तुमचं नाव सांगा मॅडम अगोदर.
अ, मी नम्रता साळुंखे रामटेके. अ, नमस्कार गौरव दादा, जय भीम.
नमस्कार. जय.
अ, सगळ्यात आधी तर अम, तुमचं स्वागत आहे अबुधाबीमध्ये. आणि मी प्रश्न नाही विचारत आहे, मी माझा अनुभव सांगते. माझी मुलगी चार वर्षाची आहे आणि मुलगा सात वर्षाचा. तर शाळेतनं आले की टी व्ही सुरू करणार आणि ते आपले इंग्रजी कार्टून वगैरे बघत असतात. मला टी व्ही बघण्याची संधी खूप कमी मिळते, पण एकदा वैतागून म्हटलं नाही, मला आता बघायचंच आहे, चला तुम्हाला काहीतरी दाखवते मी छान, ते हे मराठी पण छान ऐकतील म्हणून. तर मी हास्य जत्रा लावली आणि जो पहिलं त्यांनी बघितलं तो समीर होते आणि तुम्ही होते आणि ते तुम्हाला मारत होते बहुतेक असा सीन. त्या दिवसापासून त्यांना हास्य जत्रा आणि Gaurav more हे नाव त्यांना एवढं पाठांतर झालंय की मी टीव्ही लावायचं म्हटलं की ते म्हणतात हास्य जत्रा लाव. आणि माझी मुलगी तिला धड हास्य जत्रा हेही बोलता येत नाही पण तेच लाव असं म्हणत असते. आणि गेले आठ दिवस झाले आम्हाला गौरव मोरेला भेटायचंय, गौरव मोरेला भेटायचंय म्हणून खूप उत्सुकतेने आम्ही आलो. हा माझा अनुभव की तुमच्या शोमुळे मला मराठी बघायला मिळते टीव्हीवर. आणि दुसरं की टीव्हीवर आपण अभिनय करताना बघतो, हसतो, पण आज प्रत्यक्षात तुम्हाला इतकं म्हणजे मन मोकळेपणाने हसताना बघायला मिळतंय, तर खूप आनंद होतो आम्हाला. धन्यवाद. आणि मी त्यांना भेटतो.
Thank you ताई. आणि मला कौतुक वाटतं की माझ्यामुळे लहान मुलं मराठी शिकतायत. माझ्यामुळे लहान मुलं मराठी शिकत आहेत तर मला कौतुक वाटतं.
तो बघ,
अरे माझं आणि मराठी म्हणजे
तोच आहे माझा मुलगा उभा आहे, तुम्हाला भेटण्यासाठी आलेला आहे.
एक नंबर बघा, हे ते शिकलाय तो.
Thank you.
नाही, माझे ऍक्च्युली खरं सांगू, हास्यजत्रेमुळे लहान लहान मुलं जे आहेत ना ते खूप लहान मुलं खूप फॅन्स आहेत. कारण माझ्यासोबत जे घडतं ते त्यांना फार आवडतं. त्याच्यामुळे माझा फॅन वर्ग आहे ना हा छोटा छोटा जास्त आहे. त्याच्यामुळे मी त्यांच्यासाठी काही असं आपल्याला करता येईल का किंवा ह्या अनुषंगाने आम्ही मोस्टली तसं काम करत असतो, कारण त्यांना आवडायला पाहिजे. तसं आपल्याला आजही सगळ्यांना लक्ष्मीकांत बेर्डे सर आजही आवडतात. म्हणजे आपण त्यांना बघूनच सगळे मोठे झालेलो आहे. तर तसं ते एक फॅन वर्ग छोटासा झालेला आहे माझा तयार. त्यामुळे मला लहान मुलांवर माझं प्रचंड प्रेम आहे. माझे घरचे पण आहेत ना, ते मला मारताना बघितले ते प्रचंड खुश होतात ना, अरे दादा तुला मारलं, अरे दादा हे बघ, दादा वनिता तुला मारलं. म्हटलं हा, म्हणजे असं बरेच लहान लहान मुलं असतील जे घरी असं म्हणत असतील.
Gaurav More from Powai Filterpada. कसं करायचं? मरतो काय मी?
चला एक स्टेप स्टेप हा तुम्ही त्यांना शिकवा ना म्हणजे ती स्टेप. गौरव दादा तुम्हाला ऍक्टिंग शिकवतील त्यांच्याच सिग्नेचर स्टेपची.
आपण असं हा तुला माहिती आहे ना? हा, सगळ्यांना माहिती आहे. पण परत एकदा one two three. Hello everyone, hello everyone, I am Gaurav More from Powai Filterpada.
चला डोकं हलवा, डोकं हलवा.
सगळ्या डोकं परत एकदा टाळा सगळ्यांना असं असं करायचं. Okay, hello everyone, I am Gaurav More from Powai Filterpada. वा वा वा. केस कोणा कोणाला वाढवायचे आहे माझ्यासारखे? Very good. हा, सगळ्यांना वाढवायचे ना? सगळ्यांना. अरे बघितलं आपला तुला पण वाढवायचे. आणि अशा प्रकारे माझा एक ऑडियन्स कमी झालाय. माझा ऑडियन्स माझ्याच अभिनयाने कमी केला.
एकदा आपला एक बाल कलाकार त्यांचीच ऍक्शन करून दाखवेल. हा चल जोरात. नाही तू हात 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 मी मी नुसतं माईक जवळ जातो, तू हात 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 पुढे बघ, पुढे बघ.
Hello everyone, I am Gaurav More from Powai Filterpada.
अजून कोणाला म्हणायचंय?
अजून कोणाला? चल बोल.
फिल्टर करणार ना.
हा, माझा तीन वर्षापासूनचा फॅन आहे. बोल प्लीज.
चला चला चला. हा अरे लाजू नका. एकदम छान. अजून एक बाल कलाकार आहे. हा आणि तुला म्हणायचंय?
Hello everyone, I am Gaurav More from Powai Filterpada.
Wow, तुम्हाला म्हणायचंय? दीदी तुला म्हणायचंय? तुला तुला म्हणायचंय? येस. हा
I am.
एकदा एकदा दादासाठी, एकदा दादासाठी. हा
माझी संध्याकाळची बस आहे, मला घरी जायचं. प्लीज विनी एकदा, प्लीज प्लीज. बरं ठीक आहे.
बस चला चला सगळ्यांनीच एकदा म्हणूया. Hello everyone, I am Gaurav More from Powai Filterpada.
दिल तेरे बिन कहीं लगता नहीं, वक्त गुजरता नहीं, क्या यही प्यार है. हे असे आम्ही गायचो, आम्हाला दहा पैकी दहा मिळायची तोंडी परीक्षेला. मग त्याच्यानंतर मला कळलं आपण गायला पाहिजे म्हणून.
नाही, खरंच खूप छान आवाज.
भाई तू दात चेक करायला अबुधाबी, आपण श्रीमंत आदमी आहे, आपण श्रीमंत आदमी आहे. व्हिसा संपला परत घरी,
पण
दात दुखतोय चाललो अबुधाबीला उगाचच.
पण डॉक्टर तुम्हाला साधा सुद्धा नाही, इथला सोन्याचा दात बसवून देते.
म्हणजे मला तिकडे कस्टमनी आ करा हो दादा, कस्टमला आ करा का चला जा, म्हणजे जेवढा दात नाही तेवढं खर्च. पण असं झालं तर इमॅजिन करा ना, फक्त दात चेक करायला मी अबुधाबीला येतोय, काय होईल यार? मला तर पेट्रोल लोक किडनॅप करतील. इधर आके दात चेक करने के लिए अबुधाबी जाता है, पैसा निकाल. अरे नहीं नहीं नहीं, पैसा नहीं है इसलिए अबुधाबी जा रहा हूँ. मेरा एक महीने का वीजा उसको मेरे को खत्म करने का है, इसके लिए मैं जा रहा हूँ.
त्याच्यावर अख्खी एक स्क्रिप्ट होईल मला वाटतं दातावरती.
अशी कोल्हापुरी असते रे. सॉरी बाबा, चुकले माझं, मी परत बोलणार नाही म्हणून.
कोल्हापूरची भाषा तिखट आहे, पण चालतंय सगळं.
वनिता येते आणि डायरेक्ट इथे माझ्या मांडीवर बसते. तर तिथे टिपा होता चौकोन होता ना, त्याच्या आतमध्ये मी गेलेलो आहे. एवढा बसलो होतो मी आतमध्ये जाऊन, एवढा बसलो होतो. आणि मी जेव्हा उठलो म्हटलं अयो हे केवढं आत गेलंय, पण ते ऍक्च्युली आत गेलो होतं. म्हणून म्हटलं इथं लोक चौथ्या सीटवरच बसतो. ते किती तर हा
तसं नाही ज्ञाना.
सॉरी, ऍडिशनसाठी एक विचारायचं होतं तुम्हाला. मी दोन वेदर तुम्ही ऍडिशन घेत.
आपण हिमाचलला जाऊया. अरे म्हाताऱ्या, फ्रीज उघडला तर तुझी कोळंबी होती आणि तुला हनीमून करायला हिमाचलला. आणि ते एवढा पंच वाजला ना, मग तो एडिटला पण इतका राहिला की ते एडिटर म्हणले सर राहू द्या सर, आणि मग तो राहिला. ते ऍक्च्युली दोन हजार अठरा एकोणीसच्या दिवाळीच्या कार्यक्रमात, म्हणजे तेव्हा दिवाळी स्पेशल एपिसोड होता तो, आत्ता आता जास्त व्हायरल झालेला आहे.
तो पंच एवढा एवढा गाजला, एवढा वाजला की सगळे त्या स्टेजवरचे त्या स्क्रिप्ट मधले जे कलाकार होते स्क्रिप्ट मधले सगळे तुमचं तोंड पाहून हसत होते, ते सुद्धा त्यांनी ठेवले.
तर ते अनएक्सपेक्टेड म्हणून ते म्हणाले की सर राहू द्या, सगळं नॅचरल आलेलं आहे. पण हा पण आजही लोक मला भेटले की विचारतात सर ते कोळंबीचा पंच घेतला त्याच्या मागचं काय? म्हटलं काय नाही, मला ते मेन आठवलं डायलॉग काय होता म्हणून बोलून गेलो फ्लो फ्लो मध्ये असं मी बोललो. पण ते मोरे सर असल्यामुळे ते जास्त बंपर आलं की अरे म्हाताऱ्या फ्रीज उघडला तर तुझी कोळंबी होते.
त्यानंतर त्या आणि वनिताने दिलेली रिॲक्शन
होय, हात काय मागे बघून मी हसलो होतो त्यावेळेस.
एक नंबर.
एक दुसरं होता अं,
तू काय बोलणार आहेस? मी काय बोलणार, don't worry. त्याने तो वाजवले ना मला, ती खरोखरची रागात वाजवलेली आहे. त्याला मी सांगितलं तर मी काय बोलणार आहे म्हणून. बोला प्रियदर्शन आले की तू असं फक्त उभं राहायचं, तिकडे बघत राहायचं. तर तो उभा राहिला पुढे, त्याने जी काय मला मारला, मी काय बाजूला हाताला घेतलं आणि स्किट संपला. बोलतात भाई मला सांग काय बोलणार आहे. तुला काय बोलतो, मी आपला जस्ट बोलून गेलो आणि ते बोललो. ते एक होतं आणि ते एक इम्प्रॉन केलं की दादा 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 बाण मारू बाण मारू, ते झालं होतं. आवश्यक. तर मग इकडे सिनेमा करायला जायचं, मग तिकडे सुट्टी मागायची, परत इकडे सिनेमा करायला तिकडे सुट्टी मागायची, मग ते बरोबर वाटत नाही. आपण शोला गृहीत धरतो का असं होतंय ते, तर ते कोणालाही तसं फील व्हायला नको. बस घे भाई बस घे. आणि म्हटलं आपण गाडीत थांब जरा, अबे थांब जरा थांब. आणि बरोबर आमच्या गाडीसमोरून दोघं गेले, दोघांनी आमच्या गाडीकडे असं बघितलं, म्हटलं आता काय करणार. आणि कधी नाही ते दिसले. तिकडे एक बाईकवाला होता, त्याची लाईट चालू होती, त्याच्या मागे कारवाला होता, ते गेले. मी त्याला म्हणलं नशीब आहे बाबा तुझं, तुझ्या मागे कारवाला होता, सकाळी पेपरात आला असतास.
जमा झाला म्हणून.
डायरेक्ट ते खरं राहायचं आहे. असं कसं शक्य आहे? बच्चन साहेब आपला शो बघतील कसं, ते एवढे बिझी असतात. पण यार thanks to हास्य जत्रा, त्यांच्यामुळे आम्हाला त्यांना बघायला मिळालं. आणि मला सुचत नाही मी काय लिहू, पण मला एक लाईन मस्त सुचली की सूर्य पाहिलेला माणूस. मग खऱ्या अर्थानं सूर्य पाहिलेला माणूस आहे. मजा आहे पण त्यांना.
आणि असे जर आपण शाहरुख खान
सर तेंडुलकर सर
अचानक असं झालं की सचिन तेंडुलकर आहे, अमिताभ बच्चन आणि शाहरुख खान आहे, हे पाचच मिनिटं भेटणार, कोणाला भेटणार?
तिघांना पण लोटांगण घालेली मी
साष्टांग त्या दोघांना.
साष्टांग तिघांना पण, कारण असं होणं नाही परत. कारण सचिन तेंडुलकर सरांबद्दल आता काय बोलणार आम्ही क्रिकेटच्या बद्दल. वा म्हणजे म्हणजे मला तर कधी त्यांना असं लाईव्ह खेळताना म्हणजे स्टेडियममध्ये बघायला मिळालं, माझी ती इच्छा राहून गेली. पण तर जुने आपण जेवढे पण व्हिडिओज बघतो, सगळं बघतो, त्याचं आमच्या एरियात खूप आधी त्यांची ॲड होती जेव्हा आम्ही शाळेत होतो, एक पेप्सीची ॲड झालेली, त्या ॲडला आम्ही गेलो होतो. तर आम्हाला बोलले की बच्चा लोग काम करेगा क्या? बोला करेगा ना, तीस रुपये मिलेगा. बोला तीस रुपये ठीक है, पेप्सी भी नहीं मिलेगा क्या? बोला हा. आम्हाला आम्हाला पेप्सीच कौतुक हो. आणि आम्ही पेप्सी घेऊन तीन तीन दोन दोन पेप्सी घेऊन झाडाखाली बसून आमच्या तिकडे शूटिंग होतं ना, आम्ही पेप्सी पितो म्हणजे आम्हाला असं वाटतं की आम्ही जग जिंकलेलं आहे. आमच्याकडे पेप्सी लई मोठी गोष्ट होती, कारण आमच्याकडे जेव्हा गाडी लागायची ना पेप्सीची, ती गाडी यायची ना ओपन असायची, आम्ही चोरून घेऊन पळून जायचो, तर ते आमच्या मागे लागायचे. पेप्सी पितो आम्ही, थंड पेप्सी.
आणि तेंडुलकर साहेब आहे तिकडे. मग पहिल्या डे वनला आम्ही होतो. व्हेरी नेक्स्ट डे शाळेत असं कळायला की लोक शूटिंगला गेले होते म्हणून. आणि दुसऱ्या दिवशी आमचं ऍक्च्युअल शूटिंग लागणार होतं. तर काय काय बोलत ना, सर शूटिंगला गेले, सर शूटिंगला गेले, आले नाही आले नाही. दुपारी जे आम्हाला त्यांनी म्हणून उभं केलं शाळेत ते संध्याकाळपर्यंत. तिकडे ऍड पण शूट झाली आणि साहेब पण गेले. फक्त पेप्सी. आमचं दुसरं दुसरं डिस्कशन काय, अरे यार आजची पेप्सी राहिली यार आपली, तीस रुपये नाही राहिले, तीस रुपये राहिले म्हटलं पेप्सी राहिली यार आपली. आणि ती एक आठवण आहे. ती आमच्या इथे शूट झाली तेव्हा एकदा बघितलेलं, तेव्हा आम्ही सातवीला होतो काहीतरी त्या दरम्यानची गोष्ट. आणि तेव्हा ते फार जोरात चालू होतं, शारजा असं काहीतरी ना, एकदम जोरात. तर असे एक दोन किस्से आहेत.
नाही, खरंच तुम्ही जो आता उल्लेख केला
आणि साडेनऊ वाजले म्हणून सगळे अख्खं वरात जाते नवरी सकट, का तर हास्यजत्रा बघायची म्हणून. ही तुमची क्रिएटिव्हिटी, अरे बेकार क्रिएटिव्हिटी ना तुमची. मग तिथून त्यांना काही नाही काही काय नाही काही सुचवतच गेलेलं आहे. ह्याचं लग्न होत नाही. आणि मला रिॲक्शन द्यायला पण आवडते काय काय झालं की. तर सर म्हणाले की हेच आपण कंटिन्यू करूया की गौऱ्याचं लग्न होतच नाही. वेगवेगळ्या गोष्टी आपण आणू पण लग्न झालंच नाही पाहिजे शेवटपर्यंत. सतरा अठरा वेळा झालेलं आहे, खऱ्या आयुष्यात असं व्हायला नको बस.
त्याच्यावरती येऊच आपण, पण त्या लग्नामध्ये अजून एक म्हणजे प्रसंग असतो की मामा आणि आत्या यांचं भांडण. बापरे, इतकं हसून हसून आम्ही म्हणजे आमचं पोट दुखतं. ती काय म्हणाली, ती काय म्हणाली, आणि तुम्ही एकदा त्याला कॉम्प्लिमेंट दिली होती की अरे तुझं तू पाठ कर ना, त्याबद्दल काय सांगा.
ते कॅरेक्टर असं आहे ना, ते मामाचं, म्हणजे आम्हाला ते जेव्हा स्किट आलं ना तर सरांनी सांगितलं ओंकारला की ते कॅरेक्टर आहे ना असं असं पाहिजे म्हणून, तू करशील आम्हाला गॅरंटी आहे. मग आम्ही रिडिंग वगैरे सगळे केली, सगळं झालं. ओंकारची एक पद्धत आहे, छान पद्धत आहे. पण तो जरा असा शूटिंगच्या अगोदर जरा झोपतो अर्धा तास, माहिती मी जरा अर्धा तास झोपतो आणि तो अर्धा तासाने उठला ना मग जादू होते, जादूच होते, म्हणजे कॅरेक्टरच येतं स्किटमध्ये. आणि तो तिकडनं आला, गौऱ्या गौऱ्या असं बोलत, आणि तो तिथं बसला, हे का बोली, त्यांनी हे का बोली, असं त्यांनी ते डेव्हलप केलंय स्वतःच. तिकडे ती वनिता, मग त्याची ती जुगलबंदी. आणि नंतर बोलतो, अरे मामा स्वतःचा पाठ करत जाणार आहे, हे का बोली, हे का बोली, मी काय सांगायला बसलो काय वेगळ्या, माझं लग्न आहे, मी काय बोली, मी काय बोली, हे काय मला उलट बोललास, आठव जरा तुला खुळखुळा घेऊन. <laughs> वाजवायचो मी तुला खात्यात घेऊन. तर ते ते स्किटच भारी, म्हणजे सगळंच भारी आहे त्याच्यातलं. एक एक स्किट असे आहेत ना, ती सिरीज असेल, अं, ते का ते स्किट होतं समीर दादाचं, त्याला घरातल्या घरात आवड देतात बघा सगळे, घरातल्या घरात ते एक स्किट, ते बंपर स्किट झालं होतं ते.
तुमचं महेश मांजरेकर आलेले त्यावेळेला तुमचा तो.
अरे बाप रे बाप, मला जवळजवळ वाघाच्या पिंजऱ्यात सोडलं त्यांनी. बोल सर मला हे जमणार नाही, आज पाहिजे तुम्हाला घरी पाठवा, पण मी इकडे यांच्यासोबत असं कसं बोलणार बोललो सर, आपल्या आपल्या ठीक आहे, त्यांच्यासोबत कसं बोलायचं बोललो. महेश मांजरेकर आहेत ते. सर, नाही, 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 होईल, होईल. सर मला जमत नाही बोललो, मला भीती वाटायला लागलेली आहे. मी रिहर्सल करेपर्यंत मला असं झालं की खाली मान घालून रिहर्सल केली आणखी त्यांच्या व्हॅनिटीमध्ये पण खालीच मान घातली. म्हटलं मला जमणार नाही तिथं ते त्यांना मी घाबरतो प्रचंड. तर ते मला बोलले की तू घाबरतो की ऍक्टिंग करतोस. म्हटलं, नाही सर, तुम्हाला कोण घाबरणार नाही, सगळेच घाबरतात बोलतो तुम्हाला. मी काल आलो इंडस्ट्रीत आणि त्या स्किट मी कशी तरी डेअरिंग केली बाबा. सगळ्यात ऑकवर्ड म्हणजे असं होतं की ते आले आणि बसून आहे असा काय सर सगळे उभे आहेत. मी हे मला ना मी ऍक्च्युली घाबरलो होतो. म्हटलं यार याच्यानंतर काय होईल बाहेर गेल्यानंतर. ते बोलत मी अँब्युलन्स रेडी ठेवा, ते माझ्या तोंडात आपोआप निघायचं, अँब्युलन्स रेडी ठेवा रे आता बाहेर. ते स्किट म्हटलं सर याच्यानंतर आपल्या आपल्या ठीक आहे बोललं मी करेन. म्हणजे असं कुठे सेलिब्रिटी गेस्ट आले तर मला जरा थोडं थांबवा, मला भीती वाटते.
तरी पण त्याच धर्तीवरती अजय आणि अतुल या या जोडीने पण तशीच स्किट केलं होतं.
ते बाबा पण अतुल सरांचं ते दोनदाच पाठ केलं त्यांनी आणि स्किट रेडी.
काय म्हणतो?
दोनदा पाठ केलं सरांनी, अतुल सरांनी. ते आले संध्याकाळी सहा सातला, काय स्किट आहे त्यांनी आधी वाचलं, ते हसले, ते खुश झाले. गौऱ्या बिंदास करायचं, टेन्शन नाही. सर हे असं असं अरे बिंदास करायचं मी आहे ना. दोनदा पा वाचलं ते स्किट सरांनी पाठ. दुसऱ्या दिवशी आले टेक्निकलला रिहर्सल केले, मी वाक्य चुकलं त्यांनी मला वाक्य सांगितलं तुझं हे वाक्य आहे म्हणून. बोललं सर thank you sir. बोलले तिकडे सेटवर पण चुकलं की मला सांगा.
हम्म.
ती चार रिहर्सल झाल्या आमच्या छानपैकी. डायरेक्ट पाचव्या स्किटला उभे आहे.
ओके.
काय ऍक्टिंग आहे ती जी मला येत नाही.
आणि ते एवढे जेन्युअन असते बापरे.
हा थांब, हलवू नको.
खूप जेन्युअन ऍक्टिंग असते ऍक्च्युली. खूपदा असं वाटतं की अरे खरंच झालं का, आता लागलं का जखम आता? आणि समीर सरांनाही वाटतं अरे लागलं असेल का ह्यांना, म्हणजे त्या.
रियाजमध्ये तुमच्याबद्दल तुमचं अं, तुमच्याशी बोलणं हे खूप डिफरंट आहे आणि खूप छान तुम्ही सांगून राहिले, त्याच्याबद्दल आम्हाला खूप छान वाटत आहे की तुम्ही खूप सारे अनुभव सांगता तुमचे, तर ते आम्हाला असं म्हणजे जसं मित्र मित्र ब- बसून बोलतात आहे तसं वाटतंय. तर खूप खूप आशीर्वाद सर तुम्हाला, आमच्या सगळ्यांकडून खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या प्रवासासाठी.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
मला तेच वाटतं की कधी ना असं नाही वाटलं पाहिजे कोणाला की अं, मी टीव्हीवर काम करतो किंवा मी असं झालो, असं कधी कोणाला वाटू नये अशीच माझी इच्छा आहे. प्रत्येकाला मी त्यांच्या घरचा वाटलं पाहिजे, मित्र वाटलं पाहिजे किंवा त्यांचा जवळचं वाटलं पाहिजे, त्यांनी मला गौऱ्याच बोललं पाहिजे, अशी माझी कायमची इच्छा असते. कारण कोणाला ऑकवर्ड फील व्हायला, कारण मी ज्या ठिकाणावरून आलोय, ज्या परिस्थितीवरनं मी आलोय ती मला माहिती आहे. आणि आता गेल्या दोन तीन वर्षामध्ये माझं थोडंफार बरं झालं. मी माझ्या प्रत्येक इंटरव्ह्यूला ते सांगतो. त्याच्यामुळे ते जर मी विसरलो तर कदाचित मला असं वाटतं काय फायदा नाही होणार या सगळ्याचा. मग मी पुढच्या पिढीला काय शिकवणार ना? माझ्या माझ्या येणाऱ्या तुम्ही लहान मुलात माझ्या त्यांना मी काय शिकवणार? ॲटिट्यूड काय करायचं आहे? मी कधी सांगतो, कधी कुणाच्या घरी कोण कसा जन्माला येईल याची गॅरंटी कोणी घेऊ शकत नाही. कोणी विचार केला होता की शारदा मोरेच्या घरी Gaurav more सारखा जन्माला येईल म्हणून, किंवा वनिता खरा जन्माला येईल, पृथ्वी प्रताप जन्माला येईल किंवा ओंकार बोलले, आपण नाही ठरवू शकत ना. त्याच्यामुळे ते, आणि ती लाईन मला फार लागते माझ्या मनाला की चढता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा. त्याच्यामुळे मी त्या लाईनवर फार कॉन्सन्ट्रेट करतो आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतो.
येस सर, खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you ताई, thank you so much. Thank you. ते म्हणत होते की जेव्हा घर होईल मोठं तेव्हा मी सगळ्यांनाच पार्टी देईन. आणि ते आता सगळे म्हणतात प्रसाद ओकांनी पार्टी देणं माझी मोठी गोष्ट आहे, पण त्यांनी ती दिली आणि सगळ्यांना इन्व्हाइट केलं. ते बोलले आता झालं, पार्टी दिली, विषय संपला.
त्याच प्रसाद ओक दिग्दर्शित पुढचा जो आपल्या गौरवजींचा सिनेमा सिनेमा येतोय महापरिनिर्वाण, प्रसाद सरांचा नाही आहे, त्यांनी काम केलेलं आहे, तर तो अपकमिंग प्रोजेक्ट आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आणि कसं आव्हान कराल?
हा, तो सिनेमा खूप छान झालाय, मोठ्या लेवलला झालाय. मला वाटलं की वाटतं वाटतं की चांगल्या मोठ्या बजेटची फिल्म आहे. प्रसाद सरांसोबत मी काम केलंय, छप्पन्न का अठ्ठावन्न दिवस त्यांनी काम केले, पंचवीस दिवस मी सिनेमात आहे. कॅरेक्टर आहे माझं चांगलं सिनेमामध्ये आणि तो मे मध्ये रिलीज व्हायची शक्यता आहे. आता आता जेव्हा डेट होईल मी सांगेन सगळ्यांना. मराठी फिल्म आहे महापरिनिर्वाण, तर प्रसाद सर त्याच्यात लीडला आहे. प्रसाद हा मस्त झालं ते फिल्म. आणि माझी इच्छा होती मला त्यांच्याबरोबर काम करायचं होतं आणि ती माझी पूर्ण झाली. आता ॲज अ डिरेक्शनच्या हाताखाली त्यांचं काम करायचं, त्यांच्या डिरेक्शन मला काम करायचं आहे. गेल्या वर्षी दुबईवरनं मी त्यांचे एक पार्सल होतं ते मी घेऊन गेलो होतो. म्हटलं एका अटीवर घेऊन ये, मला सिनेमात काम देणार असं होतं. आणि मी ते पार्सल घेऊन गेलो माझ्यासोबत. आता बघू सर मला द्या काम. अजून एक आहे हा. आणि आता निशांत कापसे जे मागे उभे आहेत, आमचे मित्र बंधू रायटर डिरेक्टर, भोंगा हलाल रंगीले पंटर असे जे चित्रपट आले त्यांनी लिहिलेले रायटर आहेत ते मोठे, शासनाचा पुरस्कार आहे त्यांना. आणि त्यांचे बरेच सिनेमे नॅशनलला नॉमिनेट झाले. धग सिनेमाला ते असोसिएट होते. असोसिएट होता भाई धगला. हा, तर त्याचा एक सिनेमा आहे तो जयभीम पॅन्थर नावाचा, जो आम्ही अकरा एप्रिलला रिलीज करतोय. तर त्याचा रायटर डिरेक्टर निशांत दादा आणि अंकुश नावाची फिल्म आलेली आणि त्याची पुढची अपकमिंग फिल्म आहे जी आता आम्ही फ्लोरा जाणार आहे परिक्रमावर, नर्मदा परिक्रमावर फिल्म होता. त्याने लिहिले, तो सिलेक्ट करणार आहे. त्याच्यामध्ये चिन्मय उदगीरकर लिहिला आहे. तर निशांत दादा, त्या जोरदार टाळ्या.
हे जे निशांत धापसे दादा जे आहेत.
निशांत खूप उत्तम रायटर आहे, लेखक आहे आणि त्यांनी ती फिल्म लिहिली जी परिक्रमेवर फिल्म आम्ही करणार आहोत, जी आम्ही त्या रायटिंग प्रोसेसमध्ये मी होतो. इतकं पटापट पटापट लिहायचा, एक ड्राफ्ट झाला की आम्हाला वाचायला द्यायचा, एक ड्राफ्ट झाला की आम्हाला वाचायला द्यायचा. मी वाचलं तर मला माझं मला आव आवडलं, मस्त लिहिलंयस. तो नाही नाही अजून मला अजून आवडत नाही. म्हटलं सुचते तरी तुला कसं? त्याने कमीत कमी या मधल्या वर्षभरात दोन किती हजार सिनेमे तरी बघितले असेल तू. तो दिवसाला तीन सिनेमे बघायचा, दिवसाला तीन सिनेमे बघायचा तो, कारण त्याला नवीन फिल्म करायची आहे. तर माझी फिल्म, कारण डिरेक्टरला एकच चान्स मिळतो ना, फिल्म हिट झाली तर ऍक्टरमुळे, फ्लॉप झाली की डिरेक्टरमुळे. आपल्याकडे असं समीकरण आहे, हा प्रॉब्लेम आहे.
प्रॉब्लेम आहे.
तर तो तीन तीन सिनेमे, एवढं काय बघतोस यार तू? बोलते यार मला पुढची फिल्म.
काय होतं ना, आपण जेव्हा एकच कॅटेगरीचे किंवा एकच कॅरेक्टर सतत सतत करत असतो तर त्यावेळेस काय प्रेक्षकांना असं वाटतं की तो त्याच पठडीचा कलाकार आहे. मुळात तो फार सेन्सिबल माणूस आहे. तो माणूस म्हणून फार सेन्सिबल. म्हणजे तुम्हाला आता जाणव जाणवत असेल की एवढं मोठे सेलिब्रिटी होऊन सुद्धा, म्हणजे महाराष्ट्रात आम्ही कुठेही जातो, कुठेही तरी त्याची फॅन आहे. आज विदेशात पण खूप. हे सगळं असून सुद्धा तो किती जमिनीवर का, तर तो सेन्सिबल एक माणूस म्हणून फार उत्तम आणि त्याला जाण आहे सुखाची दुःखाची. तो जिथून आलाय तिथून आज कुठे पोहोचलाय हा प्रवासाची त्याला जाणीव आहे. आणि काय होतं की जेव्हा एक कलाकार,
यांनी एवढं चांगला रायटर आहे, एवढे सिनेमे सिनेमा नॅशनलला किंवा शासनाच्या पुरस्कारापर्यंत घेऊन जाणे सोपी गोष्ट नाही ना. म्हणजे एवढा सेन्सिबल पर्सन आपल्यासोबत आहे, आपला मित्र आहे. तर मीच त्याला म्हटलं होतं की यार मला ना असं काहीतरी वेगवेगळं करायचं आहे. तुला काळजी करू नको, तुला मी ओळखत नसतो नव्हतो ना तेव्हापासून माझ्या डोक्यात आहे, तुला घेऊन मला काहीतरी करायचं आहे.
ते एक संघटनेची गोष्ट आहे, तर ती दहा एप्रिल अकरा एप्रिलला रिलीज होते. त्याच्या त्याच्यामध्ये ते कॅरेक्टर आहे, एक वेगळं कॅरेक्टर किंवा वेगळा गौरव तुम्हाला बघायला मिळेल संघटनेवर.
कशावर आहे ते?
नाही नाही नाही, असं काही नाही नाही नाही, ते आम्ही शुभेच्छा दिल्या होत्या तुला त्या पोस्टरवर.
सगळा सिनेमा वेगळा आहे, सिनेमा पूर्ण वेगळा आहे.
हा, ते कारण त्या दिवशी नामांतर हे होतं, दिवस होता, तर ते पोस्टरवर तसं आम्ही शुभेच्छा दिल्या होत्या, पण तसा सिनेमा नाही. सिनेमा एक संघटनेची गोष्ट आहे. ही आजच्या समाजाच्या प्रत्येक समाजात पण सगळ्या घटकांसोबत प्रत्येक जी काय म्हणतो आपण, ज्या चळवळी उभ्या राहिल्या प्रत्येक समाजाच्या, त्या कशा उभ्या राहतात, त्यातून कशी संघटना उभी राहते आणि मग त्याचा काय होतं पुढे जाऊन, ही गोष्ट ही.
मंद बदक, तू आपल्या ऑफिस मध्ये मुगडाळ चोरून चोरून खातेस आणि तेव्हा साठ किलोची होती, आता चौसष्ट किलो झाली.
नाही सर,
मुगडाळ तुझ्या बापाची आहे.
नाही सर.
हा चल तिकडे उभी राहा. मुगडाळ बंद, मुगडाळ बंद. हा वाटाणा झाला मुगडाळ. हा ओंक्या तुला बाय. मला अजूनही लोक येतात सर, त्या रसिका मॅडमला तुम्ही मंद पदक बोलत आम्हाला फार वाटतं, पण असं नका बोलू. बिचारा तुझा नवरा मास्क लावून केक घेऊन आलाय आणि तिला आम्ही सगळे शिका तुला यार केक घेऊन आला यार तुला वाढदिवसा करता.
काय होतं मला विचारायचं होतं, सांग त्या सन्याला.
हा मग काय आला तर आलाय असं चालत केली. तुला एवढ्या ऍटिट्यूड जाऊ नको, तो कोविड आहे, खोकला ना दोघे घरी झालं, खोकला जरी ना तर दोघे घरी झालं बोललो तुम्ही. आणि ते माझ्याच रूम समोर गेली ना, ते मला आठवलं, पटकन क्लिक झालं. म्हणलं अरे आई ऍटिट्यूड मध्ये गेली म्हणून तेव्हा घेतलं. तो सन्याला सांग, तो आला होता कोरोना काळात तिकडे केक घेऊन, तर ते तिकडे thank you Bala, thank you so much, thank you,
Mike दिलाय तुला. Get up, get stand up.
I am your biggest fan.
thank you Bala, thank you. P two झालं माझं इंग्लिश.
मराठीत सांग त्यांना अजून.
लोकांना उंचीचा फोबिया, मला इंग्लिशचा फोबिया आहे.